बार्शी तालुक्यामधून एक नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. एका मानलेल्या भाऊ आणि प्रियकरानं चौतीस वर्षीय महिलेसोबत असं काही कृत्य केलं की ज्यामुळं सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अधिक माहितीनुसार चौतीस वर्षीय महिला ही बार्शी शहरामध्ये आपल्या मुलीसोबत राहते, तर पीडित महिलेचा पती हा पुण्यामध्ये सेंटरिंगची कामं करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. पतीच्या अनुपस्थितीत या चौतीस वर्षीय महिलेचं सुरेश माळी याच्यासोबत प्रेमसंबंध जुळले होते. तब्बल सात वर्षापासून या दोघांमध्ये अनैतिक प्रेमाचा खेळ सुरू होता. तर सुरेशचा मित्र असणारा संतोष भाणवसे हा त्या महिलेला बहीण मानत होता. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पीडित महिला ही बार्शीमध्ये एका लग्नाला आलेली होती. लग्न झाल्यानंतर या दोन आरोपींनी महिलेला चल तुला तुझ्या घरी सोडतो असं म्हणून तिला कारमध्ये बसवलं. त्यानंतर त्यांनी ती कार थेट नेली कुर्डूवाडी रोडवरील लॉजवर. त्या ठिकाणी सुरेश माळी आणि मानलेला भाऊ संतोष भाणवसे यांनी आळीपाळीनं त्या चौतीस वर्षीय महिलेवर अत्याचार केला. त्यानंतर त्या महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली. याच धमकीमुळे गेल्या काही दिवसांपासून ही महिला गप्प बसलेली होती. मात्र त्यानंतर आता या महिलेनं दोघांविरुद्ध फिर्याद दिल्यानं या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांना अटक केली आहे.